एसटी खाली जाय. अरे तुझे धनगर बांधव त्या पंढरपूरला बसले, आम्हाला एसटी समाजामध्ये घाला. आणि हे येड जवळ इथं बसले, त्या फडणीच्या सांगण्यावर बसले. हा, तुमचं आंदोलन कोण चालवले, काय चालवले हे सगळ्या जनतेला माहिती ना. म्हणून माझी सरकारला विनंती लक्षात ठेवा, विरोधी पार्टीवाल्याला विनंती आहे आणि शासन करतेला माझी विनंती लक्षात ठेवा, आमचा हक्क पाहू नका, हे ध्यानात ठेवा. अरे गुजरातला दंगलीमध्ये आमच्या आवाज लक्षात ठेवा. अरे गुजरातला आम्ही दंगल छत्रपती शिवराय राजांच्या आमच्या आवाज आहे, त्यांचं रक्त आमच्या धान्यात तयार. गरिबी कवाना कधी करू हे माहिती असावं. तिकडं आंतरवली साठी म्हणजे उपोषणा मनोज जरांगे बसला बसलाय आणि माझे मराठी बांधव गरिबी कावा करून मंत्रालयामध्ये घुसलेत हे माहिती असावं, हे लक्षात ठेवा सरकारनं. म्हणून माझी सर्व बांधवांना माझी विनंती लक्षात ठेवा. आपण सर्वांनी एक विनंती आहे, आमच्या हाकेला तुम्ही उभं दिलं आणि आपण प्रत्येक गावात आपल्या गाडी बैल वगैरे ज्या ज्या वाहनाने तुम्ही आलात त्या ठिकाणी आलात. आणि माझी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी विनंती, आपण व्यवस्थित परत जा आणि आपला जरांगे साहेबांचा आदेश आहे, पाटलांचा आदेश आहे, आपण सहनशीच्या मार्गाने जायचं नाही. हाक्याच्या अंतरावरती मंदिरामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि काही हाकेच्या अंतरावरती त्या हाक्याला शहाण्याला या ठिकाणी सर्वांना माझी विनंती खाली बसा. त्या ठिकाणी उपोषणाची परवानगी का दिली? त्या गृहमंत्र्याला खाली बसा, माझी विनंती सगळ्या खाली बसा. आता सविस्तर आज नाही, महाराष्ट्र कार्यकर्त्यांनी केलेलं नाही, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, हे शेवटचं भाषण आहे. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडं शांतता राखा.
कुत्रे पळत नाही.
तुम्ही त्या आंदोलनाला परवानगी का दिली? अरे बाबा हाक्या, तुझी मागणी काय? तू मग तो एसटी मध्ये जायचं, मग तुझं ओबीसीला काय विरोध करतो? बाकीच्या ओबीसीला आम्हाला विरोध करावं ना, ते शांत आहेत. ह्याच्या आईचं नाव आहे भोकत हे आम्हाला विरोध करतोय.
सर्व बैलगाडीवाल्यांना विनंती की आपण आपल्या बैलगाड्या व्यवस्थित झुपा आणि हळूहळू साईडला घ्या. आपल्या बैलाला पण धक्का लागला नाही पाहिजे आणि इतरांना कोणाला पण धक्का लागला नाही पाहिजे. या ठिकाणी मी सर्वांचं या पंचक्रोशीतून जे सर्व मराठा नागरिक मराठा बांधव आले त्याबद्दल त्यांच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि हे रस्ता रोको संपला असं जाहीर करतो.